दिवाळी म्हणजे प्रकाशाचा, आनंदाचा, उत्साहाचा सण. पण ठाण्याच्या प्रादेशिक मनोरुग्णालयात दरवर्षी उजळणारे दिवे केवळ मातीचे नसतात, ते असतात मनाने पुन्हा उजळलेल्या जीवनांचे. इथे रुग्णांच्या हातून तयार होणाऱ्या पणत्या, कंदील, तोरणं आणि सुगंधी अरोमा कँडल्स हे फक्त वस्तू नाहीत, तर त्या असतात पुनर्वसनाच्या, स्वावलंबनाच्या आणि आत्मविश्वासाच्या ज्योती. मनोरुग्णांच्या जीवनात अंधार किती गडद असतो, हे फक्त त्यांच्या जवळच्या व्यक्तींनाच उमजतं. पण जेव्हा या रुग्णांच्या हातून सौंदर्य, सृजन आणि कलात्मकता उमटते, तेव्हा ती दिवाळी केवळ त्यांच्या आयुष्याची नाही, तर आपल्या समाजाच्या संवेदनांचीही बनते. प्रादेशिक मनोरुग्णालय, ठाणे येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही दिवाळीनिमित्त व्यवसाय उपचार विभागात आकर्षक वस्तूंची निर्मिती झाली आहे. या उपचार पद्धतीचा मूळ उद्देश रुग्णांच्या मनातील सुप्त कौशल्य जागं करणं आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणणं हा आहे. ऑक्टोबर महिना जागतिक मानसिक आरोग्य महिना म्हणून साजरा केला जात आहे. या दरम्यानच्या काळात स्त्री आणि पुरुष व्यवसाय उपचार विभागात वैद्यकीय अधीक्षक डॉ. नेताजी मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली रुग्णांनी 1000 पणत्या, 500 उटणे पाकिटे, अरोमा कँडल्स, तोरणं आणि सुंदर रांगोळ्या तयार केल्या आहेत. तर पुरुष विभागातील रुग्णांनी 150 आकाशकंदील, 1000 वॅक्स पणत्या, दोन गेरू पाकिटे आणि पताका बनवल्या आहेत. या वस्तूंची रंगीबेरंगी झळाळी म्हणजे त्यांच्या मनातील उजेडाचा, आनंदाचा आणि आत्मविश्वासाचं प्रतिबिंब आहे.
दरवर्षीप्रमाणे प्रादेशिक मनोरुग्णालय ठाणे येथे दीपावलीची तयारी जोरात चालू आहे. रुग्णालयातील मनोरुग्ण मोठ्या कौशल्याने विविध वस्तू तयार करत आहे. त्यामध्ये आकाशकंदील आहेत, पणत्या आहेत, उटणे आहे, रांगोळी आहे, तसेच बॅग्स आहेत, वेगवेगळ्या पर्स आहेत, अशा विविध सुबक सुंदर वस्तू तयार करत आहेत. ग्लास लँटर्न आहेत. अशा प्रकारे ह्याचा उद्देशच असा आहे, आपण वर्षभर रुग्णांच्या पुनर्वसनासाठी वेगळ्या उपक्रम राबवत असतो. तर यावेळी विशेष आहे की मानसिक आरोग्य सप्ताहाऐवजी मानसिक आरोग्य महिना साजरा करणार आहोत. 10 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर ह्या भारत सरकारच्या उपक्रमाच्या निमित्त महाराष्ट्र शासनसुद्धा कमी नाही हे दाखवण्यासाठी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब तसेच आमचे प्रेरक माननीय प्रकाश आंबेडकर साहेब आरोग्यमंत्री यांच्या सूचनेनुसार व प्रेरणेतून तसेच बोर्डिके मॅडम आरोग्यमंत्री यांच्या संकल्पनेतून हा विशेष उपक्रम आम्ही राबवण्याचा प्रयत्न करत आहोत. यामध्ये उद्देश असा आहे की मनोरुग्ण त्यांचं मनोरुग्णांचं कौशल्य ओळखून छोट्या मोठ्या कृती व्यवसाय त्यांना शिकवणे आणि जेणेकरून यातून स्वतःच्या पायावर उभे राहून स्वावलंबी करण्याचा मनोरुग्णाचा प्रयत्न आहे. यामध्ये असंही असतं की मनोरुग्णांना आपल्या आजारातून बरे झाल्यानंतर एकाग्रता वाढवण्यासाठी, पुन्हा पुन्हा दाखल रुग्णात होऊ नये म्हणून समाजात राहण्याच्या दृष्टीने ह्या गोष्टीची मदत होते. हा पुनर्वसनाचा एक छोटासा उपक्रम म्हणून हा राबवत आहोत. यामध्ये तयार केलेल्या वस्तू ज्या आहेत, सर्व वस्तू आम्ही आरोग्य भवन येथे व मनोरुग्णालयात स्टॉल ठेवून विक्रीसाठी ठेवणार आहोत. जरी छोट्या प्रमाणात असल्या तरी ह्यावेळी मोठा उपक्रम करण्याचा प्रयत्न करीत आहोत.